अंबाजोगाई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आणि सामान्य जनतेच्या विविध समस्यांवर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे, अमर देशमुख, डॉक्टर नरेंद्र काळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपोषणास बसले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गटाच्या वतीनं आज नववर्षाच्या पहिल्या दिवशी जो उपेक्षित घटक आहे, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, जे दुकानदार विस्थापित झालेत, अशा विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. त्या लाक्षणिक उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांचं पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं अनुदान मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं पाहिजे. त्याचबरोबर जे अन्न सुरक्षा योजनेमध्ये जे शेत शेतमजूर आहेत, बांधकाम मजूर आहेत, या लोकांचे नावं वगळली गेलेली आहेत, त्यांचे नावं समाविष्ट करून त्यांचं पी एच एचमध्ये समाविष्ट करावा. अंबेजोगाई प केज या परिसरामधले जे झोपडपट्टीधारक आहेत त्यांना रमाई आवा आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या योजनेचा लाभ त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी देण्यात यावा. अशा विविध मागण्यासाठी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं लाक्षणिक उपोष उपोषण करण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून शासनाला इशारा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी, शेतमजूर आज आपण पाहतो की त्यांची दयनीय अवस्था आहे. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांचे प्रश्न आहेत, कितीतरी प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे या ठिकाणी राहून गेलेले आहेत. शासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. कांदा निर्यात निर्यात बंद केली, कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव हे कितीतरी गडगडले पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी हा अडचणीत आलेला असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम, त्यांचा आवाज या ठिकाणी पुढं नेण्याचं काम या प्रसंगी या लाक्षणिक उपवासाच्या माध्यमातून इशारा देण्याचं काम आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. दुसरा.
करत असतानाच आमच्या शेतकऱ्यावर, आमच्यावर या सरकारच्या विरोधामध्ये नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी उपोषण करण्या एक लाक्षणिक उपोषण करण्याची वेळ येते. कारण कर्जमाफी केली कर्जमाफी केली पण जे शेतकरी रेग्युलर कर्ज मा भरत होते त्यांना प्रोत्साहन पण पन्नास हजार रुपये अनुदान जे द्यायचं होतं ते पन्नास टक्के शेतकऱ्याला मिळाले, पन्नास टक्के शेतकरी तसेच राहिलेत.
पंचवीस टक्के अग्रिम विमा फक्त घोषणा केली, सुरुवातीलाच एक दिवस काही जणांच्या खात्यावर पडले, त्याच्यानंतर बंद झाले, कुणाच्याच खात्यावर पडले नाहीत. पीक विमा ताबडतोब देऊ म्हणले, दिला नाही. याच्या दोन हजार एकवीसचं अनुदान आणि पीक विमा बऱ्याच शेतकऱ्याचा राहिलेला आहे, ते पण दिलेलं नाही. अशा अनेक मागण्या आहेत. एम एस सी बीमध्ये एक एम एस सी बीमधला नियम आहे, डी पी जर तुमचा जळला आणि तो जमा केला, तीन दिवसात जर तो डी पी नाही दिला तर त्या इंजिनियरला त्याचा दंड लागतो. पण असं न होता इथं ह्या फक्त कुणीतरी बाहेरचेच व्यक्ती तिथं कुणाला डी पी द्यायचा कुणाला नाही ठरवतात. फक्त इंजिनियरची एक बगेची भूमिका असते. त्याच्यामुळं ह्या अशा सगळ्या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आम्ही आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. तसंच एक संध्याकाळची लाईट आम्हा शेतकऱ्याला मिळते आहे, धोक्याची धोक्याची लाईट आहे ती, कारण रात्री नऊ चाळीसला लाईट येते आणि पहाटे पाच चाळीसला लाईट जाते. म्हणजे रात्री झोपायचं का रात्रभर ते पाणी ब.